ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला सांगायचं म्हणजे की दोन दिवसापूर्वी समजा महाशिवरात्री झाली, काल अमावस्या होती. आता हे तुम्हाला काय सांगायचं तर बऱ्याचशा मंडळीनं काय केलं की मला मॅसेज केले, फोन करून मला झोप पण येऊ दिली नाही फोन <laughs> करून केल्याने. कारण काय झालंय, मी दोन तीन दिवस जरा खूप थकलो. महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता, त्याच्या दोन दिवसापासूनच आमची तयारी होती. आ पुन्हा जागरण खूप झालं, झोपच नाही, झोपच मिळाली नाही. शिवरात्री दिवशी दोन दिवस झोप मिळाली नाही, कारण बारा नंतर पूजा चालू होत्या. पुन्हा दिवसभर लोकांची गर्दी, भेटणं, बोलणं, अगर ती फराळाचे अशा काही कार्यक्रम काही बरेचसे होते. त्या कार्यक्रमामध्ये खूप मी थकलो. आणि त्याच्या अगोदर काय झालेलं आहे, <clears throat> तुम्हाला आवाज सुद्धा माझा चेंज वाटत असेल की त्या अगोदर काय झालेलं आहे की उपवास होता, मला उपवास होता म्हणजे अजून <laughs> परिपक्व सोडला नाही अजून मी. तर दोन महिन्याचा उपवास वगैरे आणि त्यातमध्ये हे जरा धावपळ, त्याच्यामुळे मी खूप थकलो आणि त्याच्यामुळे मी थोडंसं ब्रेक घ्यायचं ठरवलं, जरा विश्रांती घ्यावं म्हटलं. म्हणून मी रात्री पण विश्रांती घेण्याचा प्रयत्न केला, पण सवय लागलेली झोपेची उशिरा, त्याच्यामुळं काही झोपलो नाही लवकर, तसंच चुळमुळ करीत जागलो. आणि आज मी ठरवलं की आता दुपारी थोडंसं खायचं हं आणि बऱ्यापैकी आराम करायचा असं मी ठरवलं. आता मी बघतो, आता मी चार वाजून गेलेत म्हटलं, मग बघावं म्हटलं मोबाईल वगैरे, तर मोबाईलमध्ये एवढे मेसेज पडलेले आहेत की महाराज कार्यक्रम कसा झाला, आमची पूजा केली का नाही, वगैरे वगैरे वगैरे. तर त्या संदर्भात मी बोलतोय. मी दोन दिवस चांगला थकलेलो होतो. काल पण अमावस्या होती, अमावस्यामुळं मला काही काही गोष्टी करता आल्या नाही. समजा पूजा वगैरे केल्या हो तुमच्या, हे व्हिडिओचं चाललंय महत्त्व, व्हिडिओ वगैरे टाकला नाही, सकाळी मॅसेज टाकला नाही तुम्ही, ह्याच्यामुळं काही जणांनी चांगल्यानं विचारलं, तसं वाईट काहीच नाही. म्हणजे एखाद्या दिवस तब्येत बिघडली का काय असं वाटलं बऱ्याच जणाला. व्हिडिओ नाही, मॅसेज नाही, काय नाही तुमचं, याच्यामुळं त्यांनी विचारलंय, दुसरं काही नाही. तर एवढंच सांगू इच्छितो तुम्हाला की मॅसेज न टाकण्याचं म्हणजे रात्री उशिरा जा म्हणजे झोप लागली आणि मी ठरवलं होतं की लवकर उठायचंच नाही, कारण चांगली झोप भेटल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. म्हणजे दोन चार दिवसाची झोप घ्यायची म्हणून मी रात्री उशिरा बी झोपलो आणि सकाळी लवकर उठण्याऐवजी उशिराच उठलो आणि आता दुपारी खाऊन थोडंसं आरामच केला. त्याच्यामुळं जी आपल्या कार्यक्रमाचा जो व्हिडिओ झालेला आहे, म्हणजे तयार केलेला नाही अजून, बरंचसं म्हणजे बऱ्याच जणांनी वेगवेगळी शूटिंग घेतलेली असते, ती एकत्र करायची आणि ती एकत्र करून लोड करून यूट्यूबला टाकायची. तर मग ते मी सांगितल्याशिवाय कोणाचे अभिषेक कसे कसे केले त्याची लिस्ट अजून आलेली नाही नीट, एकत्र केली नाही, ते बरेच काम राहिले त्या गोष्टीतले, म्हणून व्हिडिओ टाकलेला नाही, मॅसेज बी मला टाकता आला नाही उशिरा उठल्यामुळे. तर त्याच्यात काही असं वाईट असं काही नाही, मी आजारी नाही काही नाही, मी चांगला झालेलो आहे, चांगलाच होतो, फक्त थकलो होतो एवढं सांगायचं आहे. आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. मी फक्त विश्रांती घेतली आणि व्हिडिओ टाकलो शकलो नाही आणि मेसेज तुम्हाला करू शकलो नाही, एवढंच आहे. तर मी आज आता विश्रांती घेतलेली, आता बऱ्यापैकी झोप घेतली दुपारी. आजपासून आपलं रेग्युलर प्रमाणे चालेल, रात्री जपाला बसणारच आहे, जप होईल. आणि उद्याच्याला आपला जो कार्यक्रम झालेला आहे महाशिवरात्रीचा, ज्याने ज्याने पूजेसाठी आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवलेली होती त्यांच्या पूजा कुणी कुणी दक्षिणा पाठवली आणि कुणाकुणाच्या पूजा झाल्यात, आता त्यामध्ये चुकून कुणाची राहिली असेल तरी क्षमा करावी, कारण मला जेवढ्यांनी मॅसेज केलेत दक्षिणा वगैरे पाठवले त्यांचे अभिषेक पूजा रुद्राभिषेक आणि ह्या गोष्टी केलेल्या आहेत. खूप मंडळीनं प्रसादासाठी सुद्धा दक्षिणा वगैरे पाठवली आणि आमुष्याच्या विधीसाठी आमुष्या दिवशी अभिषेक पूजा करण्यासाठी पण दक्षिणा पाठवलेली आहे. सर्वांचे काल म्हणजे काल पण पूजा वगैरे केल्या. परवाच्या दिवशी शिवरात्री दिवशी जवळजवळ रात्रीच्या बारापासून सकाळी सहापर्यंत होत्या पूजा, तेवढ्या केलेल्या आहेत. सगळ्यांच्या पूजा जवळजवळ माझ्या माहितीतून झाल्या, पण चुकून हुकून कुणाची राहिली असेल तरी क्षमा मागतो. आणि मी तो व्हिडिओ आहे ते उद्या लोड करतो, म्हणजे बऱ्याच जणांचं काही लिखापडी राहिलेली माझी, ते सगळे चेक करून व्यवस्थित मग मी उद्या टाकेल तुम्हाला व्हिडिओ. आणि मग उद्यापासून आपलं रेग्युलर प्रमाणे चालेल. आजपासून आता जप कुणाची नवीन मंडळीचे जे जप जपासाठी म्हणजे मंत्र साधना करणार करण्याकरता नावं आलेले आहेत त्यांची आजपासून सगळी सुरुवात होऊन जाईल. कुणी समस्यासाठी आपल्याकडे नाव नोंदणी केलेले आहे मंत्र साधना करा म्हणून, आणि मंत्र साधना करण्यासाठी काही दक्षिणा वगैरे पाठवली होती पूजा करण्यासाठी, त्यांची पण पूजा वगैरे करून घेतल्यात काल अमावस्या दिवशी. आणि आजपासून सर्व व्यवस्थित रात्रीपासून आता पूजा वगैरे होतील चालू.
हं? कोणत्या पूजा? जी मंत्र साधनेच्या आहेत त्या, हं? आणि जप त्यांच्यासाठी मंत्र साधना वगैरे समस्यासाठी आपण करणार आहोत. हं? तर एवढ्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. मी सर्व व्यवस्थित आहे, काही नाही आजारी वगैरे काही नाही पडलेलं, थकवा आलता, मी आराम केला आहे. हं? तर आजपासून आपलं नेहमीप्रमाणे व्यवस्थित चालू होऊन, हं? तर काळजी करण्यासारखं काही नाही, एवढंच सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.